नमस्कार, मी माजी चेअरमन बेळुंडगी सोमनिंग बोरामणी. सध्या जर बँकेची जर वसुलीची जरी जर अट जर बघितला, शेतकऱ्यांना बँक DCC बँकवाले भरपूर त्रास करत आहे. शेतकऱ्यांना द्राक्ष नुकसान होऊन काही पिकं आलेली नाही आणि मागच्या वेळी ऊसाला पाणी होता, मागच्या वेळी चांगला झाला होता, यावेळी पाणी नसल्यामुळे ऊस सगळं वाळून गेलेलं आहे. एवढं असताना सगळं बँकेला माहीत असतानासुद्धा दीनदांडग्यांना पश्चिम भागात मोठा कारखानदारांना त्यांना काही करत नाही. इथलं 10-20 हजार कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांचा घरापुढं येऊन उठल्या की त्यांचाच तोंड बघायचं असा वेळ शेतकऱ्यावर आलेला आहे. त्याच्यावर आता आचारसंहिता म्हणून म्हणून त्या कोणाकडं जाता पण येईना झालं आहे, असा अवस्था शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्याच्यावर सगळं लोकप्रतिनिधी अथवा शासकीय अधिकारी, कलेक्टर साहेब, प्रांत साहेब ह्याच्या हे हे करून DCC जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वसुलीची बंदोबस्त करण्यात यावी. आणि दुष्काळी जत तालुका दुष्काळी म्हणतात आणि वसुली थांबवण्यासाठी शासनाचा GR वगैरे आलेला आहे, तरीसुद्धा शासनानं दुष्काळीचं काही उपाययोजना बँक धरत नाही. त्यांच्या वसुलीचा अतिशय लोक शेतकऱ्यांना, सर्वसामान्य लोकांना भरपूर त्यांचा त्रास आहे. ते बंद व्हायला पाहिजे, अन्यथा सर्वसामान्य शेतकरी ह्या कर्जाचा शेतकऱ्यांचा वसुलीला कंटाळून लोकांना प्यायला पाणी नाही, असलेली द्राक्ष वाळून चाललेलं आहे, ऊस तरी अगोदरच वाळून गेलेली आहे. असे असताना त्यांना पोटासाठी काय करावं ह्या ह्या वस्तुस्थिती असताना हे बँकवाले सोडायला तयार नाही आणि शेतकऱ्यावर ह्यांचा अन्याय अतिशय चालू असून माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्याच्यावर उपाययोजना करावी आणि वसुली थांबवावी हे माझी कळकळी विनंती आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.